ढोलपटक बंद करावं ही मराठा सेवा संघाच्या वतीनं विनंती आणि उभे असलेल्या असलेल्या सर्व भगिनी आणि भावांना विनंती की आपण या ठिकाणी खुर्च्यांवर विराजमान व्हावं. रथयात्रा नेतृत्व माननीय सौरभदादा खेडेकर, माननीय गजाननजी पारधी साहेब कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड, माननीय मांगेरामजी चोपडे साहेब हरियाणा येथून आलेले आहेत. मी सर्वांना, सर्व मान्यवरांना, माननीय सीमाताई बोके प्रदेशाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड, माननीय उमाकांतजी उफाडे प्रदेश संघटक संभाजी ब्रिगेड, माननीय दीपक भाऊ जेऊरकर प्रदेश उपाध्यक्ष मराठा सेवा संघ, माननीय इंजिनियर दीपकजी खामनकर, नागसेन जिजाऊ पूजन या ठिकाणी सुरू आहे. माननीय सीमाताई तेलकापल्लीवार ज्या जिजाऊ बनलेले आहेत, माननीय नागसेनजी खंडारे जे छत्रपती शिवाजी महाराज बनलेले आहेत आणि आमचे सन्माननीय सर्व पाहुणे, रथयात्रा नेतृत्व माननीय सौरभदादा खेडेकर, माननीय गजाननजी पारधी साहेब कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड, माननीय सीमाताई बोके प्रदेशाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड, माननीय मांगेरामजी चोपडे हरियाणा येथून आलेले आहेत, ते सुद्धा या रथयात्रेमध्ये सम्मिलित आहेत. माननीय दीपक भाऊ जेऊरकर प्रदेश उपाध्यक्ष मराठा सेवा संघ, स्वागत. माननीय दीपकजी खामनकर साहेब जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ, माननीय अर्चनाताई चौधरी जिल्हाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड आणि माननीय मीनाक्षीताई ढुमणे प्रदेश कार्यकारिणी सदस्य जिजाऊ ब्रिगेड. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जिजाऊ पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मातृत्वाचा आणि स्त्रीत्वाचा आदर्श राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांची प्रेरणा घेऊन ही जिजाऊ रथयात्रा अठरा मार्च दोन हजार पंचवीस भोसलेगडी वेरूळ येथून प्रारंभ होऊन आपल्या चंद्रपूर नगरीमध्ये या रथयात्रेचं आगमन झालेलं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्टेजवर.